नमस्कार मित्रांनो, आज आपण कुंडीमध्ये आलेलं कलिंगडाचं रोप ह्याविषयी माहिती बघणार आहोत. कलिंगड हे जे पीक आहे ते पंचावन्न ते साठ दिवसाचं असतं किंवा एक सत्तर दिवसाचं होऊ शकतं. आता ह्या पिकाला आपल्याला चांगलं कलिंगड येण्यासाठी काय काय काळजी घ्यावी हे बघ सुरुवातीला आपण बघू. आता ह्याच्यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश हे तीन अन्नद्रव्यांचा बेसल डोस बनवायचा. तो ह्याच्यामध्ये पहिल्या सुरुवातीला टाकायचा आणि ज्या वेळेला ह्याचं रोप यायला सुरुवात होते त्याला सुरुवातीला नत्राची गरज असते आणि पालाश म्हणजे पोटॅशची पण गरज असते. मग जेव्हा फूल व फळ चालू होईल त्यावेळेला त्याला फॉस्फरसची गरज असते, म्हणजे स्फुरदची गरज असते. आता नत्र हे ते व्यवस्थित मिळालं हे आपल्याला कशावरनं कळतं, तर हे बघा पानांची ही जी साईज आहे एकदम मोठी साईज आहे. पानांची साईज जितकी मोठी तितकं फळ मोठं, हे लक्षात ठेवा. आणि नत्राचं काम काय करतं, हे पानं मोठी करतं, नंतर साईज वा म्हणजे वेल वाढायला मदत करतं. नंतर पालाशचं काम काय आहे, तर मुळीपासून मिळालेलं अन्नद्रव्य पानांपर्यंत नेणं आणि पानांपासून मिळालेलं हरितद्रव्य हे मुळाकडं नेणं, म्हणजे वाहतुकीचं काम पालाश करतं. त्यामुळं पालाश हे पहिल्या दिवसापासून पाहिजे, नत्र हे सुद्धा पहिल्या दिवसापासून पाहिजे. आणि ह्या कलिंगडामध्ये आपण जेव्हा बघतो तेव्हा पाणी म्हणजे कलिंगड जेव्हा असतं त्यात सगळं पाणीच असतं, म्हणजे थोडक्यात रस रसाळ असतं, त्याला पाण्याची गरज असते. त्यामुळं पाणी पण सकाळ संध्याकाळ आपण कुंडीमध्ये देऊन कलिंगडाचं मो मोठ्यात मोठं असं आपण फळ घेऊ शकतो. आता ह्याला रोजच्या रोज खतं दिली गेली पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये रोज अन्न हे पंचावन्न ते साठ दिवसाचं पीक असतं ना, त्याला रोज खायला लागतं. मग रोज खाण्यासाठी आपल्याला रोज त्याच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला खत द्यायला लागतं. आता सुरुवातीला आपण बेसल डोसमध्ये नत्रस्फुरद हे ते दिलेलंच आहे. मग आता हे मग रोज आपल्याला वेगवेगळं आता ते नत्राची सुरुवात जास्ती असती, मग नत्रयुक्त खतं सुरुवातीला रोज पाण्यातून द्यायचं आणि पोटॅश. मग जसं जसं फूल लागेल मग त्या वेळेला त्याला स्फुरदची गरज असते, मग फॉस्फरसयुक्त खतं त्याला द्यायचे. अशा पद्धतीने आपण कलिंगडचं नियोजन केलं तर आपल्याला कुंडीमध्ये चांगल्या प्रकारचं फळ मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.